sindhudurg कबड्डी फेडरेशनच्या मान्यतेने व देवगड तालुका कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने जामसंडे सन्मित्र मित्रमंडळ आयोजित आमदार नितेश राणे यांच्या सहकार्याने माजी आमदार कैलासवासी आप्पासाहेब गोगटे स्मृतिचषक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2024 चे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सन्मित्र मित्रमंडळाचे अध्यक्ष गजेंद्र भुजबळ, माजी आमदार अजित गोगटे, प्रकाश बोडस, संदीप साटम, बाळा खडपे, चंदू पाटकर, दयानंद पाटील, शरद ठुकरुल, जिल्हा उपाध्यक्ष प्रियांका साळसकर आदी भाजपा पदाधिकारी, नगरसेवक उपस्थित होते.
खरं तर आपल्या देशामध्ये क्रिकेटला जेवढं ग्लॅमरस आहे तेवढं कबड्डीला मिळत नाही. कबड्डी तर खरा तर आपला मातीतला खेळ आहे, राष्ट्रीय खेळ आहे. पण ह्या खेळाला मान सन्मान मिळवून द्यायचा, ह्या खेळाचे खेळाडू तयार करायचे, या मातीतून आपल्या देशाला खेळाडू द्यायचे, हा मानस घेऊन गेली कित्येक वर्ष सन्मित्र जामसंडे ही कबड्डी स्पर्धा भरवते आणि खरोखर कौतुक करावं तेवढं कमी आहे. एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात आणि तेवढ्या सातत्यपूर्ण त्याच्यामध्ये ठेवून ही स्पर्धा नेहमी हे मंडळ भरवतं. खरोखर या मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, यांचं मी मनापासून कौतुक करतो. अलीकडेच प्रो कबड्डीने ह्या खेळाला चांगला दर्जा, या खेळाडूंना चांगला दर्जा देण्याचा प्रयत्न होतो आहे. त्याचबरोबर अशा स्पर्धा झाल्या पाहिजेत तरच आपल्या या मातीत खेळाडू तयार होतील आणि आपला हा राष्ट्रीय खेळ संपूर्ण देशभर प्रसिद्ध होईल ही आशा या निमित्ताने व्यक्त करतो. सन्माननीय आमदार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण काही कारणास्तव उपस्थित राहिले नाहीत. जिल्हा सरचिटणीस म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या पुढील सर्व स्पर्धेला मी माझ्या शुभेच्छा देतो. तुम्ही जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कबड्डी स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजितराव गोगटे साहेब, जिल्हा बँकेतील माझे सहकारी सन्माननीय प्रकाश बोडोजी, जिल्हा भाजपाचे सरचिटणीस सन्माननीय संदीप साटम, आमचे सहकारी सन्माननीय बाळा खडपे, सन्माननीय प्रियांका साळसकर मॅडम, सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा फेडरेशनचे अध्यक्ष पिंटो, गटनेते सन्माननीय शरद ठुकरुल, सन्माननीय उषाकला केळुसकर मॅडम, सन्माननीय दया पाटील, सन्माननीय मसूरकर, सर्व उपस्थित नगरसेवक, नगरसेविका, या मंडळाचे सर्व सहकारी कार्यकर्ते आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमचे खेळाडू आणि खेळ बघण्यासाठी आलेले सगळे प्रेक्षक, ग्रामस्थ, पत्रकार बंधू आणि भगिनी, आप्पासाहेब गोगटेंच्या स्मृतींना वंदन करून त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजितराव गोगटे साहेबांनी खरं म्हणजे या देवगड तालुक्याला, त्या काळातल्या या मतदारसंघाला महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख देण्याचं नेहमीच काम केलं. आजही महाराष्ट्रामध्ये आप्पासाहेब गोगटे साहेबांचं नाव आदराने घेतलं जातं, कारण साधा विचार, साधी राहणी आणि त्याच्यातनं या भागातल्या शेतकऱ्यातलं नेतृत्व करत असताना सुद्धा या भागाचा सर्वांगीण विकासासाठी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये सातत्याने केलेले प्रयत्न आणि तोच वारसा पुढे घेऊन अजितराव गोगटे साहेबांनी 17 वर्ष सातत्याने या ठिकाणी क्रीडा क्षेत्राला वाव देण्यासाठी, इथल्या खेळाडूंना संधी देण्यासाठी ज्या पद्धतीने सातत्यपूर्ण या अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं त्याबद्दल खरंच त्यांना मी अभिवादन करतो. कारण कुठल्याही कार्यक्रमांच्या बाबतीमध्ये आणि खास करून सार्वजनिक उपक्रमांच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण सातत्यपूर्ण काम करायचं ठरवतो तेव्हा अनेक वेळा त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात, परंतु त्याच्यावर मात करून सुद्धा आपण घेतलेलं व्रत, आपण घेतलेलं समाजसेवेचं व्रत आणि त्या ठिकाणी त्या व्रतात आपण कधीही मागे पडायचं नाही, कमी व्हायचं नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन गोगटे साहेब या ठिकाणी काम करतायत. खरं म्हणजे उद्या त्यांचा वाढदिवस आहे, आजच मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, कारण उद्याच्या कार्यक्रमाला मी इथे उपस्थित नसणार आहे. त्यांच्या हातून अजूनही खूप समाजसेवा घडली पाहिजे आणि त्याच्यासाठी परमेश्वराने त्यांना उत्तम आरोग्य, निरोगी आरोग्य आणि दीर्घ आयुष्य देवो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो.
या खेळाच्या माध्यमातून मला आता गोगटे साहेब सांगत होते की आम्ही सातत्यपूर्ण अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी घेतल्यामुळे आज गावागावामध्ये, वाडी वस्तीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कबड्डी खेळणारे खेळाडू तयार झाले, अनेक खेळांमधले प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी तयार झाले. खरं म्हणजे अशा प्रकारच्या खेळांच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थी दशेमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि तोच आत्मविश्वास खऱ्या अर्थाने पुढच्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये त्याला यशस्वी बनण्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशा प्रकारची साथ देतं आणि तो आत्मविश्वास या प्रत्येकामध्ये निर्माण करण्यासाठी ही संधी या ठिकाणी या सन्मित्र मंडळाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना लाभलेली आहे. आणि म्हणून या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, या मंडळाच्या वाटचालीला शुभेच्छा देतो की आपण जे व्रत घेतलंय हे सातत्यपूर्ण असंच चालू राहो, आपलं काम सातत्याने बहरत राहो आणि यासाठी आवश्यक ते नेहमी सहकार्य आमच्यासारखे सहकारातले कार्यकर्ते, या समाजामध्ये काम करणारे कार्यकर्ते निश्चितपणे आपल्या सोबत राहतील, आपल्याला मदत करतील. कारण हे प्रामाणिक कार्य कोणीतरी केलं पाहिजे. राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, या सगळ्याला साथ देणं अपेक्षित असतं. देवगड सारख्या या तालुक्याला खरं म्हणजे आमच्या sindhudurg जिल्हा म्हणून ज्यावेळी विचार करतो त्यावेळी देवगडमध्ये यायचं म्हणजे कुठेतरी आपण दूर जातो की काय, अशा प्रकारची एक भूमिका आमच्या किंवा मानसिकता आमच्या भागातल्या लोकांची असते. परंतु मागच्या या 10 वर्षामध्ये या ठिकाणचं नेतृत्व म्हणून काम करत असताना आदरणीय नितेश राणे साहेबांनी या तालुक्याला एक वेगळी ओळख तयार करून दिली. पर्यटनाच्या माध्यमातून आज मालवणकडचा पर्यटक, वेंगुर्ल्याकडचा पर्यटक नेहमी पहिल्यांदा देवगडकडे येतो आणि नंतर तो मालवणकडून वेंगुर्ल्याकडे जातो. अशा प्रकारचा एक बदल आणि ही बदलती ओळख जी आहे त्या ओळखीच्या निमित्ताने आज देवगडचा भविष्यातला विकास या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून पर्यटन असेल, कृषी पर्यटन असेल, कृषी क्षेत्र असेल, याच्याबरोबरच इतर विकासाची कामं असतील, परंतु हे सगळं करत असताना इथला विद्यार्थी घडला पाहिजे, इथला खेळाडू घडला पाहिजे, यासाठी अशा प्रकारचे उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून घडतायत. इथल्या प्रत्येक नेतृत्वाने या आप्पासाहेब गोगटे साहेबांनी जी दिशा आखून दिली आहे ती दिशा सातत्याने त्या पुढच्या काळातलं या भागातलं नेतृत्व करणाऱ्या प्रत्येक आमदाराने ती दिशा सातत्याने घेऊन पुढे चालले आहेत, याच्याबद्दल मनस्वी आनंद वाटतो. आणि म्हणून सिंधुदुर्गाच्या या यशस्वी वाटचालीमध्ये या देवगड तालुक्याचं फार मोठं योगदान आहे आणि या योगदानाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं घडत असलेले हे अशा प्रकारचे उपक्रम यासाठी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करतो की एवढं चांगलं व्यासपीठ आणि त्या व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून उपस्थित राहण्याची संधी आणि या दरम्यान सारखं व्यासपीठावरून थोडासा कार्यक्रम चुकून बाहेर जावं लागलं. याचं कारण की आम्ही आता सगळीच मंडळी व्यासपीठावर असलेली एका वेगळ्या मोहिमेवर आहोत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने. आणि आज एक महत्वाची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये साधारणतः माझ्या बरोबर असणारी सगळीच मंडळी खरं तर अपेक्षित होती, पण ह्या सगळ्यांचं नेतृत्व करताना सगळ्यांना त्या स्पर्धेचा आनंद घेण्याची संधी दिली, त्यांना थोडी एक्सक्यूज दिली आणि सगळ्यांच्या वतीने बावनकुळे साहेबांच्या एक दोन शिव्या खात मी बैठक अटेंड केली. त्याबद्दल सगळ्यांचं थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. ह्या स्पर्धा ही आमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण अशी आहे. बरोबर 2005ला या स्पर्धेचा शुभारंभ झाला किंवा स्पर्धेला सुरुवात झाली आणि त्यावेळी मी युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष होतो. त्यामुळे या सगळ्या कॅम्पसच्या बाहेर व्यवस्थेमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि असं करता करता इतक्या वर्षामध्ये व्यासपीठावर येऊन भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचा एक पाहुणा म्हणून बसण्याची संधी मिळाली. आणि या सगळ्याच्या मागे माझं काही कर्तृत्व नाही, जे काही कर्तृत्व सगळं आहे ते भारतीय जनता पार्टीचं आहे. केवळ भारतीय जनता पार्टीच्या मुळेच आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळे आमचे हे मान्यवर मंडळी आहेत, या सगळ्यांच्या शुभेच्छाने आशीर्वादाने गेल्या 17 वर्षामध्ये युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष ते भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष अशी मोठी जबाबदारी पेलण्याची संधी मला मिळाली. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच माझ्या नेत्यांचं, सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांचं, सगळ्याच माझ्या हितचिंतकांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला अगोदर आमदार फंड हा स्पर्धांसाठी असं वापरता येतो हे माहीत नव्हतं आणि त्यावेळी अजितरावांनी चक्क ते नियोजन ऑफिस असेल, क्रीडा अधिकारी असतील आणि जिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्याशी अक्षरशः म्हणजे शब्दशः वाद घालून या सगळ्या गोष्टींना या कक्षेमध्ये आणलं आणि त्यामुळे आज जिल्ह्याभरातल्या अनेक स्पर्धांसाठी हा एक पायंडा पडला की त्याला आमदार फंड आपण वापरू शकतो. त्यामुळे क्रीडा चळवळीमध्ये चांगल्या प्रकारचं चैतन्य आलं असं म्हणायला हरकत नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालच्या केंद्र सरकार जे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी जे 10 वर्षामध्ये प्रयत्न सुरू केलेले आहेत क्रीडा क्षेत्रासाठी, ते खरंच खूप मोठं एक चांगलं वातावरण क्रीडा क्षेत्राबद्दल संपूर्ण भारतभरात निर्माण झालं. म्हणजे याच्यापूर्वीच्या कुठलेही पंतप्रधान असतील, वरिष्ठ अधिकारी मंत्रीगण असतील, या सगळ्यांनी त्या स्पर्धेबाबत एक त्यांचा विभाग सोडला तर फारशी आस्था दाखवली नव्हती. पण सन्माननीय मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये फार मोठी क्रांती झाली. म्हणजे स्पर्धेला जाताना त्या स्पर्धकांना शुभेच्छा देणं, आल्यानंतर त्यांची हार जीत असेल तर दोन्ही गोष्टीमध्ये त्यांच्या सोबत राहणं, अशा पद्धतीचा एक नवीन प्रवास मोदीजींनी सुरू केला, नवीन एक विषय सुरू केला आणि त्याचीच परिणिती अशी झाली की आपण या स्पर्धांच्या, आंतरराष्ट्रीय स्पर्धांच्या पदतालिकेमध्ये जे आपण खूप खालच्या स्तरावर होतो ते आपण खूप वरच्या वरच्या नंबरपर्यंत आपण पोहोचलो. त्यामुळे खेलो इंडियासारखा विषय असेल आणि अनेक विषय असतील, या सगळ्या विषयांमध्ये खूप चांगलं काम झालेलं आहे आणि खूप आशादायी वातावरण क्रीडा क्षेत्रासाठी आहे. त्याबद्दल खरं तर मोदीजींचे आपण ऋण व्यक्त केले पाहिजेत. सध्या sindhudurg जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो चषक या स्पर्धेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी संपूर्ण युवकांसाठी अनेक स्पर्धांचं आयोजन करते. 16-17 पद्धतीच्या स्पर्धा आहेत. तर अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी असेल, आपलं सरकार असेल, या सर्वांनीच क्रीडा क्षेत्रासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामध्ये आपली ही एक नाविन्यपूर्ण अशी चांगली स्पर्धा आपण दरवर्षी संपन्न करतो. या स्पर्धेच्या सगळ्या आयोजकांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सगळे स्पर्धक या स्पर्धेमध्ये उपस्थित आहेत, उपस्थित राहतील, खेळतील, त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जसं मनीषजींनी सांगितलं की अजितरावांचा उद्या 70वा वाढदिवस आहे आणि उद्या परत कदाचित येणं या व्यासपीठावर जाहीर कार्यक्रमाला शक्य होणार नाही, त्यामुळे अजितरावांना दीर्घायुरोग्य लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. त्यांचं मार्गदर्शन आम्हाला पुढचे अनेक वर्ष अपेक्षित आहे, त्यामुळे त्यांना या ठिकाणाहून शुभेच्छा देतो, त्यांचे आशीर्वाद घेतो आणि आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद देऊन माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.